नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shourya career academy Nashik आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, गेल्या अनेक दिवसापासून विद्यार्थ्यांची मागणी होती की तुम्ही जसे ऑफलाईन लेक्चर घेता तशाच पद्धतीने ऑनलाईन लेक्चरची बॅच सुरू करावी आणि महाराष्ट्रातील हजारो विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार शौर्य अकॅडमीने या ठिकाणी ही खास संधी तुमच्यासाठी उपलब्ध केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्याला संधी मिळते तो भाग्यवान असतो, जो संधी निर्माण करतो तो बुद्धिवान असतो आणि जो संधीचं सोनं करतो तो विजेता ठरत असतो. नुकतीच या ठिकाणी शौर्य अकॅडमीने 1 लाख फॉलोअर्स पूर्ण केलेले आहेत आणि म्हणून या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार आपण ही ऑनलाईन बॅच सुरू करत आहोत. आता या ऑनलाईन बॅचची जी काही वैशिष्ट्ये आहे त्या वैशिष्ट्यांचा जर विचार वगैरे केला तर पहिलं वैशिष्ट्य आहे की सर्व विषयांचे सखोल मार्गदर्शन. आता सखोल मार्गदर्शन याच्यामध्ये गणित, बुद्धिमत्ता, मराठी, GS असेल. विद्यार्थी मित्रांनो, बदलत्या काळानुसार परीक्षेचा पॅटर्न बदलत आहे, प्रश्नांची काठिण्य पातळी बदलत आहे आणि मग त्या काठिण्य पातळीनुसार आपण सर्वच विषयांचे सखोल मार्गदर्शन करणार आहोत. प्रत्येक विषयाला तज्ज्ञ शिक्षक असतील, ज्यांना 30 वर्षाचा, 12 वर्षाचा, 15 वर्षाचा अनुभव आहे, अशा प्रकारचे तज्ज्ञ मार्गदर्शक ज्या त्या विषयासाठी स्वतंत्र फॅकल्टी असतील. त्याचबरोबर प्रत्येक विषयाच्या तुम्हाला PDF notes उपलब्ध करून दिल्या जातील, जेणेकरून तुम्ही रिव्हिजन वगैरे करता. रिव्हिजन करण्यासाठी मार्केटमधील वेगवेगळी संदर्भ पुस्तकं तुम्ही घेत असता, परंतु ती काही संदर्भ पुस्तकं आहे ती संदर्भ पुस्तकं कुठेतरी कमी वगैरे पडतात आणि म्हणून योग्य पद्धतीने तुम्हाला तुमचा योग्य पद्धतीने अभ्यास व्हावा, हक्काची मानासन्मानाची प्रतिष्ठेची भाकरी मिळावी यासाठी PDF notes तुमच्यासाठी उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर प्रत्येक विषयाचे टॉपिक टेस्ट होईल. तर शनिवारी म्हणा किंवा इतर 15 दिवसातून किंवा आठवड्यातून जे जे घटक तुम्हाला शिकवलेले आहेत त्या त्या घटकावरती योग्य पद्धतीने प्रश्नांची काठिण्य पातळी लक्षात घेऊन सराव टेस्ट वगैरे होईल. त्याचबरोबर लेखी स्कोर वाढवण्यासाठी उपयुक्त ज्या ज्या गोष्टी आहेत त्या त्या तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जातील. तसेच लेक्चर, एक लेक्चर तुम्ही समजा लाईव्ह लेक्चर चालू आहे, तुम्हाला वेळ नाही, कुठेतरी तुम्ही जॉब करत आहात किंवा इतर काही कामं वगैरे असतील म्हणून तुमचं मिस झालं तर ते रेकॉर्डेड लेक्चर तुम्ही कितीही वेळा, कोठेही, केव्हाही, कधीही, कितीही वेळा पाहू शकता, त्याला लिमिट नाही आणि म्हणून तो देखील एक तुमचा फायदा वगैरे आहे. मग विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील अगदी कष्टकरी जो काही समाज आहे त्या कष्टकरी समाजातील सर्वसामान्य विद्यार्थ्याला परवडेल अशा पद्धतीने एक अतिशय नॉमिनल, एकदम कमी फीमध्ये, आपली फी तशी 1200 रुपये वगैरे आहे, परंतु आपण फक्त 9999 मध्ये संपूर्ण पोलीस भरतीचा कोर्स आपण तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. आणि हेच खरं याचं वैशिष्ट्य आहे की सर्वसामान्य विद्यार्थ्याला देखील स्वतःच्या हक्काची, मानसन्मानाची आणि प्रतिष्ठेची भाकरी मिळाली पाहिजे. त्यानंतर बॅचच्या संदर्भात विचार करत असताना मित्रांनो, शौर्य तेथे विजय ही जी काही पोलीस भरती आपण सुरू केलेली आहे, तर ऑनलाईन आणि रेकॉर्डेड बॅच ही दोन्ही फायदे तुम्हाला. ऑनलाईन म्हणजे लाईव्ह लेक्चर तुम्ही लगेचच्या लगेच पाहू शकता, काही शंका विचारू शकता. जर तुम्हाला वेळ नसेल तर रेकॉर्डेड कितीही वेळा पाहू शकता. ही बॅच आपली 17 मार्च पासून सुरू होते आणि या ठिकाणी तज्ज्ञ मार्गदर्शक मी स्वतः प्राध्यापक गणपत उघडे मराठी विषय गेल्या 32 वर्षापासून शिकवत आहे. मग UPSC असेल, MPSC असेल, सरळ सेवा, पोलीस भरती, वनरक्षक, तलाठी सर्वच बॅचला मराठी व्याकरण शिकवत असतो. अगदी सर्वसामान्य विद्यार्थ्याला समजेल, साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये तुम्हाला संपूर्ण अगदी भाषा उगम विकासापासून तर शुद्ध लेखनाच्या नियमापर्यंत सर्वच घटक आणि उपघटक साध्या सोप्या ट्रिक्सद्वारे तुम्हाला शिकवले जातील. त्यानंतर GS साठी प्राध्यापक रमेश घोरपडे सर वगैरे आहे. सामान्य ज्ञानाच्या संदर्भात असेल, जॉग्राफी असेल, पॉलिटी असेल, पर्यावरण असेल किंवा पोलीस भरतीच्या संदर्भात इतर कोणतीही जनरल माहिती वगैरे असेल ती तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्यानंतर आपले शौर्य अकॅडमीचे मार्गदर्शक आहेत संजय आहेर सर, हे स्वतः तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता हे विषय शिकवणार आहे. गेल्या कित्येक वर्षाचा त्यांचा अनुभव आहे. आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये हजारो विद्यार्थ्यांना त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. पोलीस भरती झालेली आहे, काही वनरक्षक झालेले आहे. महाराष्ट्रातील एकही जिल्हा असा नसेल की शौर्य अकॅडमीचे विद्यार्थी त्या ठिकाणी सेवेमध्ये कार्यरत नाही. ते स्वतः या ठिकाणी सामाजिक उत्तरदायित्व जपून या ठिकाणी तुम्हाला गणित बुद्धिमत्तेचं मार्गदर्शन करणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ही जी काही आपली बॅच आहे त्या बॅचचं आगळं वेगळं जे काही वैशिष्ट्य आहे, तर काही ठिकाणी फक्त तुम्ही 4 महिने 3 महिने असा कोर्स वगैरे आहे, पण आपला कालावधी आहे 6 महिन्यांचा. त्याचबरोबर एकच लेक्चर तुम्ही किती वेळा कोठेही केव्हाही कधीही बघू शकता, अनलिमिट आहे त्याला. त्याचबरोबर अनुभवी प्राध्यापक, शिक्षक, मार्गदर्शक वृंद वगैरे आहे. त्याचबरोबर बॅचची जी काही रचना वगैरे आहे किंवा शिकवण्याचे जे काही घटक आणि उपघटक आहे, बदलती जी काही परीक्षा पद्धती आहे तिची जी काही काठिण्य पातळी आहे त्या काठिण्य पातळीचा विचार करूनच तुम्हाला सर्व प्रश्न प्रकार शिकवले जातील. एकूणच <clears throat> ही जी काही बॅच आहे त्या बॅचचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी फायदा घ्या.
तुम्ही स्वतः पोलीस भरती देत असाल, तुमचे मित्र असतील, इतर कोणी नातेवाईक असेल, त्यांनाही सांगा शौर्य अकॅडमीचं अँप डाउनलोड करा. त्या ठिकाणी डेमो लेक्चर पहा, प्रश्न प्रकार वगैरे पहा, काही फ्री मटेरियल आहे त्याचाही अभ्यास करा आणि जर तुमची खात्री पटली तर स्वतःही घ्या आणि तो निमित्त बना. मित्रांनो, बरेच विद्यार्थी 12वी नंतर कुठेतरी छोटा मोठा जॉब वगैरे करत असतात, काही पदवीधर झालेले असतात, तरी देखील त्यांना स्वतःचा रोजगार उपलब्ध वगैरे नसतो. अशा विद्यार्थ्यांनाही तुम्ही सांगा, निमित्त बना. जर तुम्ही सांगितलं आणि त्यांनी खरोखरच हा कोर्स जॉईन केला आणि उद्या तो भविष्यामध्ये पास झाला तर आयुष्यभर तुमचं नाव काढील की अमुक एका दादाने, अमुक एका ताईने मला असा असा सल्ला दिला होता आणि त्यामुळे मी आज ही पोलीस भरती किंवा या ठिकाणी खाकी वर्दी मिळवलेली आहे. एकूणच जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या ठिकाणी हे ॲप डाउनलोड करावं. तुमच्या कोणत्याही प्रकारच्या शंका असल्यास कधीही केव्हाही तुम्ही या क्रमांक आहे 7058626301, 7058626301 किंवा 9970710486, 9970710486. या ठिकाणी आमची तज्ज्ञ मार्गदर्शक तज्ज्ञ टीम वगैरे आहे. त्या टीमला कोणताही प्रश्न किंवा तुमच्या ज्या काही मनातील शंका आहे त्या तुम्ही विचारू शकता. आणि म्हणून या ऑनलाईन कोर्सचा जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी फायदा घ्यावा आणि स्वतःला हक्काची, माना सन्मानाची आणि प्रतिष्ठेची भाकरी मिळावी, स्वतःची आगळी वेगळी ओळख निर्माण करावी, हीच या ठिकाणी इच्छा आहे. आणि म्हणून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी हा शौर्य अकॅडमीचा हा आयकॉन आहे, हा डाउनलोड करून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी सहभागी व्हावं अशी विनंती. तुमच्या अभ्यासासाठी, तुमच्या पुढील करिअरसाठी तुम्हा सर्वांना बेस्ट ऑफ लक. धन्यवाद. Happy thoughts. Thanks.